सध्या आता चहा पिते. आता इथंच पुढे मला टेन्शन यायला लागलंय अजून.
अशी बॅग घेऊन काय चाललंय? काय काय व्हिडिओ व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Abhishek Pisal Deshmukh. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण एक भन्नाट असा व्लॉग घेऊन येत आहे. तर आपण आता चाललोय पाचगणी महाबळेश्वरला आणि आपल्यासोबत आहेत उत्सव कदम, शांतनू बिसा आहे माझे खास मित्र. दरवेळेसच्या व्लॉगमध्ये असतात, ह्यांनी ह्या व्लॉगला सुद्धा आहेत, खूप सपोर्ट करतात. तुम्हीच फक्त मला सपोर्ट करत नाही, बघत नाही व्लॉग. तर हा व्लॉग तुम्ही नक्कीच बघाल अशी माझी आशा आहे, कारण की आपल्यावर एक मोठी शानी, म्हणजे मोठी शानी नाही, मोठी चांगली एक कलाकार आणि खूप ब्रँड आर्टिस्ट आणि खूप चांगली समजून घेणारी आणि एका शब्दावर माझ्या आली. तर पहिल्यांदा मी तिचं thank you so much करतो आणि आता मी तिला दाखवतो तुम्हाला. चला, लय वेळ घालवत नाही. हा काही ही आली आता, खरं तर मुंबईवरून आली आणि झालंय सांगण्यात नाही. हां, तर नूतन काय सांगशील? या ना तुम्ही पण.
मुंबईवरून आले मी. जरा तारीफ कर ना, चार शब्द बोल माझ्याविषयी.
हा, चार शब्द.
अच्छा, हमको सिखा रिया है।
मी ब्लॉग मधून येणार कट होईल, येणार नाही का याच्यामध्ये.
नाही, सॉरी. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर खूप खूप thank you so much Nutan.
मनावर तुझ्या मनावर परिणाम नाही झाला?
कळेल तिला काय विषय असेल. मनावर परिणाम झाला आणि तेव्हाच मी ठरवलं नूतन पिंगळेला फोन लावा आणि तिला बोलवा.
म्हणजे जिथं कुणी नाही तिथं आम्ही.
नाही नाही, तसं नाही. अरे तसं नाही, नूतन पिंगळेला बोलवण्याचं म्हणजे नूतन पिंगळेला कधी कसं बोलावलं, जेव्हा मला तिची साताराला याची स्टोरी दिसली तेव्हा मी नूतनला कॉन्टॅक्ट केला आणि नूतनला म्हणलं, नूतन आपल्याला जायचं आहे पाचगणी महाबळेश्वरला. आणि मग नूतन तयार झाली आणि मग नूतन आली. मित्रांनो, जास्त वेळ घालवत नाही, आता आपण जाऊया, मस्तपैकी एन्जॉय करूया. आता आपण जाणार पहिल्यांदा महाबळेश्वरला.
आधी खाणार आहे.
किती खाते काय बास की किती. मित्रांनो, मला टेन्शन आले हो, अख्खा पगार संपतोय काय खाण्यामारे काय.
मी खाण्यासाठी चालले. मला स्ट्रॉबेरी मिल्कशेक देणार ना?
अजून
इथंच कबूल कर, नाही तर येत नाही मी.
अजून अजून काय पाहिजे?
अजून मला जे दिसेल ते डोळ्याला ते.
मुंबई बस आहे का इथनं? काय इथनं उतरायला आहे का गाडी मुंबई म्हणजे?
दगड लाव का आडवी लाव काय
दगड लावून डायरेक्ट. तर मित्रांनो, काय टेन्शन नाही, नूतन आपल्यासाठी ना आली आहे तर नूतनला सगळं काय भेटणार, टेन्शन नाही.
चला आता जाऊया, लय वेळ नको घालवायला. तुम्ही बघत नाही तर अगोदरच इथं मग. आणि हे आपले मित्र नूतन, तुमचं काय हे उत्सव कदम, उत्सव कदम काय सांगशील?
इथं अजून बोर होईल.
आपण वेगळ्या नवीन ठिकाणी चालू
नेहमीप्रमाणे माझा चेहरा तुमच्या हवेच्या मध्ये दिसतोय आणि माझ्यासोबत शंतनू आहेच.
आहे. हा
तर आपलं प्लॅनिंग असं आहे की आपण mahabaleshwar करूया, नंतर पाचगणी करूया आणि अजून कुठले कुठले जे आता आपण बऱ्यापैकी हिस्टॉरिकल प्लेस करायचे आहेत, नंतर ना मग एन्जॉयमेंट.
बरोबर.
खरं तर म्हणजे हिस्टॉरिकल हा व्लॉग होणार नाही आहे, आपलं पूर्ण एन्जॉयमेंटच होणार आहे व्लॉगमध्ये. तर चला आपण बघूया कसा काय विषय, बांधिलकी विषय, बाकी काय नाही.
हा चला, कडक एकदम विषय हार्ड.
समजने वाले को इशारा कॉपी.
ईशा कॉफी,
समझने वाले को इशारा कॉफी.
इशारा कॉफी आहे. चलो बाय लोग, टाटा बाय बाय. चांगला बोले. चला चला चला.
ही बघा.
ही बघा आम्हाला स्लाइस दिले आणि सॉस लावून मस्तपैकी सँडविच खाते सर. हा आ बघा आता स्लाइस पण पडलंय यामुळे.
मी तर पाणी पितो.
हा हे तर पाणी पितोय. यानं तर विषय सोडून दिला, यानं तर विषय सोडून दिला. राहू द्या बाबा, मला जेवायला खायचंच नाही.
मला बघूनच सगळे घाबरते.
सँडविच खाल्लं, आता चहा पिते.
सँडविच
आता इथनंच पुढे मला टेन्शन यायला लागलंय अजून.
जाऊ दे, थग लाईफ आपलं, थग लाईफ.
नाही नाही, चहा पे चहा. हा थोडस.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मस्तपैकी मी आणि नूतन एका गाडीवर निघालो महाबळेश्वरच्या दिशेने आणि पुढे होती उत्सव आणि शांतनू. चल तर मग जाऊया. पहिल्यांदा आयुष्यात राव पोरगी आपल्या मागं बसली, मग आपण फायर तर असणारच ना. <laughs> तर मित्रांनो, मस्तपैकी सुपरमॅन का आपण पोचलो पाचगणीत. आता बघूया पहिले ठिकाण आपल्याला कुठलं भेटते. चला बघूया मग.
तर मित्रांनो, अयो, काय टोचलं? हा हा जॅकेट कडक, जॅकेट पण कडक.
हे कसं दिसतंय जॅकेट? जॅकेट
आणि
जरा केस
राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो.
सोडते, जरा सुंदर दिसायला हवं.
तर आपण कुठं आलोय आता उत्सव?
मी सांगायचं का? माझ्याकडून सुरुवात करायचं का?
मला एवढं काय माहित नाही इथलं, मी नवीन आहे ना.
नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे, हीच माझी नम्र
हा
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल।
विनंती.
पहिले
थोर मानणे
हो माझं नाव हे ते का?
इंट्रोडक्शन दे ना. हा
माझं नाव, मी
हा
चिंगळ्या.
राहणार
चिंगळ्या, चिंगळ्या ना. येस. तर मित्रांनो अशा प्रकारे मस्तपैकी अशा एक भारी महाबळेश्वरमध्ये पोहोचायला आम्हाला खूप वेळ लागला.
पंचगंगा मंदिर ना, पंचगंगा.
जवळजवळ आम्ही एक 10 वाजता निघलो होतो ना, आता आम्हाला महाबळेश्वरमध्ये पोहोचायला 1:30 वाजले.
मी 7 वाजता निघाले होते. मी सकाळी 7 वाजता.
शंतनू रात्री निघालेला, शंतनू रात्री 1 वाजता निघालेला.
हा शंतून रात्री 1 वाजता निघाला होता. मी मी नाही निघालो रात्री, <laughs> मी रात्री पोचलो. तर अशा प्रकारे आता आपण कुठला पॉईंट आहे हा?
पंचगंगा मंदिर.
तर मित्रांनो पंचगंगा मंदिर असा एक पॉईंट आहे भारी असा, जे की त्याचा महाराष्ट्रातलं एक असं ठिकाण आहे जिथे 5 नद्यांचं उगम झाला आहे. या ठिकाणी एकाच जागी 5 नद्यांचा उगम झाला आहे.
एकाच जागी
तोच आता आपण बघणार आहे. आपण सगळी टीम ही नूतन NT या. मित्रांनो NTR म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे, जसा साऊथचा सुपरस्टार ज्युनियर NTR तसाच महाराष्ट्राची
villain.
super heroine superstar NTR.
Heroine. Full form नको सांगू.
हा फुलफॉर्म मित्रांनो भारी.
नाही नाही, अशी व्लॉग नाही टाकलं विकलंच ना, लक्षात ठेव.
हा तर फुलफॉर्म याचा आहे की नव नेतृत्व
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
रील स्टार. <laughs> तर चला मग जाऊया, जास्त वेळ न घालवता.
कट प्लीज, हे cut cut.
हा What do you want to cut? No, no, no. This is the comedy content and it's posting in my YouTube channel.
Please don't talk in English यार.
Because I'm in English. I'm not talking in English. I'm English.
I am walk English, I am eat English. हा बोल.
<laughs> तर चला मित्रांनो वेळ नको घालवायला जाऊ. तर मित्रांनो हीसाठी मी खूप भारी अशी कविता बनवली, तर ती कविता मी तुम्हाला पुढे गेला ऐकवतो. जी अशी स्माईल राहणार आहे, बा टेन्शन घेऊ नका.
अशी बॅग घेऊन देणार का?
काय ऐकू ना झालं मला, काय पाहिजे? अशी बॅग पाहिजे तुला?
हा.
आले आले दर्शन घेऊन देवाचं चांगलं घेऊन घेऊ. आले सगळं पाहिजे तुला, सगळं पाहिजे, जे मागे ते द्यायला लागणार, हे सगळं तुला पाहिजे इथलं.
काय हो मग, जे मागेल ते द्यायचं. हा. हो, बॅग तर पाहिजेलच.
हां अजून
आणि तू लास्ट ब्लॉग संपेपर्यंत तू बॅग नाही घेऊन दिली तर बघा ऑडियन्स, प्रेक्षक हो, प्रेक्षक हो, बघा मग निळू भाऊ कसं आहे, कसलं आहे.
ऑडियन्स हां कमेंट करा. कसलं येत नाही
त्यांनी मला प्रॉमिस करून आणले की तू जे मागशील ते देईल.
झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती? जिस दिन से मिली है उस दिन से झूठ पे झूठ बोलती जा रही है।
चल.
तू आता उद्या जीव मागशील, माणसं उद्या वरून उडी टाकत नाही.
हो, टाक टाक ना, मला नीट घे ना.
टाकू ठीक आहे नीटच. अगं हे लाव मग 0.5 Tension नाही.
ओ my God. हा.
मित्रांनो अशा प्रकारे आता आपण पहिल्या ठिकाणी पोहोचलोय. हे तुम्ही बघू शकताय पंचगंगा मंदिर. हे महाबळेश्वरमधलं सगळ्यात प्रसिद्ध ठिकाण आहे आणि इथंच 5 नद्यांचा उगम झाला आहे. आता आपण आज जाऊन बघणार आहोत, तर चला तर मग जाऊयात. मित्रांनो तुम्हाला जास्त काही इथलं दाखवू शकत नाही कारण की इथं व्हिडिओ आणि फोटो काढण्यास मनाई होती. तर पूर्ण माहिती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की जाऊन बघा.
विकावं
आत पण आहेत ना वस्तू.
कुठं? नाही रे, मी विचार करतो इथून घेऊन तिकडं. अरे तलवार.
मॉडेल आहे बाबा. ए पैसे नाहीत, खर्च खर्च होईल, लय खर्च होईल. हा
ओके, अशी आहे का ती?
जमत नाही तर उगाच तू आपलं सुरी घे हातात.
सुरूच केली डायरेक्ट तिनं.
हे बघ, थांब, सॉरी. ये.
वा वा टाळ.
टाळा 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 टाळा. घ्या. नारळ बिरळ आहे का?
आता बघ, तुला माहित आहे का मी पहिले मॅजिक करायची. हे फोन पकड बरं.
बाबा हिचं कुठं ऐकत बसता वेळ नाही, जायचं लय लांब अजून घरी जायचं.
हे थांब, हे बघ हे बघ हे बघ हे बघ,
निशस्त्र भाऊ
जादू
हा जादू. हा आईच्या गावात जादूच्या.
लागलं, लागली तलवार.
हा हा, थोडं नाही लागलं आता काय लागून घे तेल
नरडक आपण. नको बाबा.
पाहिजे हिला.
बॅग बॅग
हा उत्सव काय म्हणशील, बॅग पाहिजे?
बॅगेत टाकायची तिला, टाक
बॅग बॅग
बॅग
बॅगेत. हे दे ना, दे ना बॅग,
ह्याला टाकायची.
बॅग हा बॅग टाकायची तुला?
दे की बॅग, बॅग दे की तिला, बॅग
हा
अरे ती वाली,
टाक.
बॅग पाहिजे तुला?
ती वाली.
दार उघड बाई, कोण आलंय बघ.
काय बी घ्या 150 दहा. हो जरा कमी जास्त बघा येईल.
पण ह्या टिकत नाहीत ना.
फिक्स रेट
इग्नोर केलं, इग्नोर केलं, इग्नोर इग्नोर केलं, इग्नोर.
एकदा
काय पण सांगतात प्राईस.
अच्छा, ठीक है।
अगं मी काय म्हणतोय, बॅग राहू दे, कशाला बॅग बी घ्यायचंय पुढं का?
मला पाहिजे बॅग, मला बॅग पाहिजे.
तिला टेन्शन, पैसे खूप आहेत पण इथं बॅग आपल्या क्वालिटीची नाही, आपल्या क्वालिटीची बॅग पाहिजे.
पैसे नाही.
काय म्हणायचं उत्सव बरोबर? तुला कुळकुळ पाहिजे का? <laughs> हा कुळकुळ घेऊ का?
तुझ्या प्रेमाचा झालंय खुळा, तुझ्या फिरतीचा यो खुळखुळा, काळजामध्ये खुळ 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 खुळ.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
वा कडक.
तुला थांबायला लागणार आहे इथं.
ते नेटवर्क चाला ना,
पेमेंट व्हायच्या आधीच खायला सुरुवात केली.
पेमेंट चाला. हा सगळ्या सुरुवात केली. कसं करायचं आता, राहायला लागते.
थेट सावित्री पॉईंटला,
तर मित्रांनो अशा प्रकारे मस्तपैकी आत्ता आमचं जिथे 7 नद्यांचा उगम झाला ते त्या ठिकाणी आम्ही आत्ता मंदिरात गेलो होतो.
मंदिरात.
मस्तपैकी मंदिर आहे, तुम्हाला थोडंसं फुटेज त्यातलं दिसेल कारण की आम्हाला शूट करण्यास मनाई होती, त्यामुळे आम्ही थोडंसं शूट केले. जी माहिती असेल थोडक्यात ती तुम्हाला वर तरी दिसेल ना, तर मी स्वतः मागून बॅकग्राऊंडला म्युझिक नाही टाकेल त्याच्या मागे. चला आता कुठे जायचं?
आता सावित्री पॉईंटला
आता सावित्री पॉईंटला, जे महाबळेश्वरमधलं एक प्रसिद्ध ठिकाण आहे, असं त्या ठिकाणी चाललोय. चला. हां हम मर जाएंगे,
लॉक केलेस.
हम मर जाएंगे ओ.
नको मर जाएंगे हम, नको जीव जाईल माझा इथंच, नको थांब देतो.
चावी दे, चावी दे.
पोरं.
नमस्कार मित्रांनो, तर कसा वाटला तुम्हाला आतापर्यंतचा महाबळेश्वरचा व्लॉग? आवडला असेलच ना, मग लाईक करा की, आणि हो मित्रांनो मस्तपैकी कमेंट पण करा. आणि एवढंच नाही तर आपला हा व्लॉग फक्त एका पार्ट पुरता नाहीये, हाच व्लॉग 2 पार्टमध्ये येणार आहे. दुसऱ्या पार्टमध्ये आम्ही लय भारी मजा केली, ती जर तुम्हाला बघायची असेल तर आत्ताच आपल्या Abhishek Pisal Deshmukh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कसं पुढचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. तर चला तर मग भेटूया अशाच एक भन्नाट व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.